काँग्रेस शिवसेना कार्यकर्ते व डॉक्टरांचा भाजपात प्रवेश, खासदार अशोकराव चव्हाण यांनी केले स्वागत. माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नांदेड शहर आणि जिल्ह्यातील अनेक नामांकित डॉक्टर तसेच काँग्रेस आणि शिवसेना पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शनिवारी खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद तसेच सर्व पंचायत समित्यांवर सत्ता स्थापन करण्यासाठी राजकीय हालचाली होत असल्याचे दिसून येत आहे. dr ankush devsarkar यांच्या पुढाकाराने doctor Nilesh Jairam Bastewad Nanded, doctor Prashant Mergewad, doctor Sopan Jadhav, doctor Arvind Jadhav, doctor Irba Tottawar, doctor Kiran Khairatkar, doctor Sanjay Molke Nimgaon Ardhapur, doctor Dhananjay Devmane Koli Hadgaon, James Tumalpalle, Nilesh Pallewad, Vishal Raut Khedkar, Sandeep Jadhav, Sachin Dakhore, Rohan Chaudhari, Shubham Marewar, Amol Mohare, Darshan Torne, Akash Runwal, Omkar Bandalwad, Shubham Sangle, Sairaj Rajgore आणि ऋषी महाराज यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. मारवाडी युवा मंचचे सुमित मुत्था यांच्या पुढाकाराने मंचाचे अध्यक्ष सुमित सारडा, माजी अध्यक्ष चेताजी पंडित, राधे गोविंद शर्मा, सदस्य द्वारका पुरोहित, सचिन मालपानी, विनोद सातव, गजानन सोनटक्के, गणेश सूर्यवंशी, धीरज साबू यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते प्रणव जगदीश उमरीकर, शंतनू गट्टू, निशांत पोन्नम, शिवम इवतदार, मधुकर राजूरकर, अजय पवार, जय झगडे, अवी कंधारे, हर्ष बारांडे, गणेश चव्हाण, दीपक काठिले, दीपक डोईजड, शैलेश पोन्नम आणि आकाश मुंगल यांनी पक्षात प्रवेश केला. तसेच लोहा तालुकाध्यक्ष शरद पाटील पवार यांच्या पुढाकाराने शिवसेनेचे माजी शहराध्यक्ष दत्ता शेटे, सतीश आणेराव, माजी नगरसेवक अनिल दाढेले आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष बनसोडे व धोंडीबा जाधव यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला.
डॉक्टर बास्टेवाड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे भाजपाची नांदेड शहरामधली ताकद या प्रोफेशनल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वैद्यकीय सेवेमध्ये अतिशय ज्यांची नावाजलेली मंडळी आहे, त्या सर्वांचा प्रवेश आज नांदेडच्या महानगरपालिका भाजपमध्ये झालेला आहे.
नमस्कार, मी dr nilesh bastewad, संचालक म्हणून रेणुकाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. सन 2018पासून ते आजपर्यंत शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री योजना, कामगार योजनेअंतर्गत समाजातील सर्व स्तरातील रुग्णांना तसेच गोरगरीब रुग्णांना मोफत सुविधा किंवा अत्यल्प दरामध्ये सुविधा आजपर्यंत पुरवलेली आहे.
आज माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे मित्रमंडळ सगळ्यांनी मिळून आज BJP पक्षामध्ये प्रवेश केला आहे. इथून पुढे आम्ही रुग्णसेवा असो किंवा जनसेवा किंवा पक्षवाढीच्या कार्यासाठी योग्य ते वेळ व योग्य ते योगदान आम्ही देऊ. तसेच साहेबांनी आम्हाला आज संधी दिली पक्षामध्ये कार्य करण्याची, त्याबद्दल माननीय अशोकराव चव्हाण साहेब, अमर राजूरकर साहेब तसेच आमचे मित्र अंकुश देवसरकर साहेब यांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन.